इयत्ता पहिली भाग एक, पान नंबर आहे दहा, टेन. ज्ञानेंद्रियांची ओळख, इंट्रोडक्शन ऑफ सेन्सरी ऑर्गॅन्स. बघा, याच्यामध्ये आपल्याला आहे आपले ज्ञान, आपले ज्ञानेंद्रिय किती आहेत बघा, तर पाच आहेत. आपल्या ज्ञानेंद्रिय म्हणजे जिथून आपल्याला ज्ञान मिळतं त्याला काय बोलतात? ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रिय. तर बघा, पहिलं ज्ञान जे आहे आपल्याला मिळतं डोळ्यांनी. आपल्याला काय आहे? डोळे बघण्यासाठी आहे, समोरची वस्तू दिसण्यासाठी आहे, सभोवतालचं जे वातावरण आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्याला डोळे खूप महत्त्वाचे आहे, आईज खूप महत्त्वाची आहे. हे देखील एक ज्ञान मिळवण्याचं आपल्या साधन आहे. त्याच्यानंतर आहे नाक. आपल्याला नाक हा वास घेण्यासाठी आपल्याला ह्या नाकाचा वापर केला जातो. वास म्हणजे सुगंध आहे, घाणेरडा वास देखील आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर चांगले सुवास देखील आपल्याला येऊ शकतात, फुलांचा सुवास आहे. त्यामुळे चांगले चांगले जे वासाचे जे आहेत ते ज्ञान आपल्याला नाकामुळं मिळतं. त्याच्यानंतर कान आहे. आता जे तुम्ही ऐकताय ते कशाने ऐकतायत? कानाने ऐकतायत. आणि काय बघताय तुम्ही? डोळ्यांनी बघत आहे आणि कानाने ऐकत आहे. चांगल्या वाईट गोष्टी काय आहे कानाने ऐकल्या जातात. शिक्षणासाठी कानाचा वापर केला जातो, कारण आपल्याला कान हे ऐकण्याचं काम करतं, हे देखील ज्ञान आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगलं चांगलं जेवल्यानंतर जी जीभ आहे, चव आपल्याला कळते. आंबट, तिखट, गोड, खारट अशा पद्धतीने चवायचं काय आहे आपल्याला जिभेनं कळतं. त्याच्यानंतर आहे त्वचा. त्वचेमध्ये बघा आपल्याला स्पर्श कळतो, त्यामुळं काय आहे हे देखील ज्ञानेंद्रियांचं कार्य आहे. अशा पद्धतीचं डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा हे काय आहे आपलं काम करतात, आपल्याला नॉलेज देतात. अशा पद्धतीने बघा पुढं दिलेलं आहे कान काय काम करतं. जर तुम्ही बघितलं कान हे काय आहे आपल्याला ऐकण्याचं काम करतं. जीभ इथं दिलेली आहे, जिभेमुळं आपण चांगलं चांगलं खाऊ शकतो. डोळ्यांनी काय आहे आपल्याला पाहता येतं आणि नाकाने काय आहे आपल्याला सुगंध घेता येतो. अशा पद्धतीचं हे ज्ञानेंद्रिय आहे. या ज्ञानेंद्रियाची ओळख तुम्हाला झालेली असेल. अशा पद्धतीचं पुढच्या पान नंबरवर कंटिन्यू राहा. आपल्या मित्रांना, पहिलीतल्या जे मित्र आहेत त्यांना आपलं चॅनल शेअर करा, जेणेकरून भाग एकमधलं सगळं भाग आपल्याला चांगल्यारीत्या शिकवता येईल. जय हिंद, वंदे मातरम.